भाईसाहेब जाधव बोलतोय, बहुजन युथ PANTHER राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय.
हां बोला.
आपल्याकडे जे प्रकरण घडलं होतं, आरगडे म्हणून महिला आहे दलित समाजाची, तिने केस टाकली होती.
अरगडे.
हां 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 तिथं आपल्याकडे गुन्हा नोंद झालेला आहे 2-3 दिवसापूर्वी.
अरगडे.
हां, आरगडे आरगडे.
कुठलं गाव?
दैठणा दैठणा.
दैठणा. हो.
काय झालं म्हणजे त्या प्रकरणाच्या संदर्भात अजून आरोपी अटक झालेत नाही?
आरोपीला आणायला लोक गेली आहेत, गावात भेटला नाही ते 2-3 वेळेस.
बर.
गुन्हा दाखल झालाय त्याच्यामध्ये.
गुन्हा दाखल झाला आहे ते मला माहिती आहे, पण अद्याप आरोपी अटक नाही झालेले आणि कुटुंब दहशतीच्या वातावरणाखाली आहे ना. सध्या महाराष्ट्रामध्ये दलित म्हणजे दलितांवरती काय अन्याय अन्याय अत्याचार होतात ते तुम्हाला नव्याने सांगायची आवश्यकता नाही.
ठीक आहे, बघतो मी.
आणि जर आता तुम्ही जरा स्वतः बघा, गुन्ह्याचा तपास जर कोणाकडे असेल तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये वैयक्तिक लक्ष घाला, कारण आपण त्या पोलीस स्टेशनचे प्रमुख आहात.
पाहतो मी, स्वतः पाहतो त्याच्यामध्ये. बरोबर आहे.
2-3 दिवस झाले गुन्हा घडून महिलेवरती हात उचललेला आहे, तरी सुद्धा अद्याप आरोपी अटक नाही झालेत.
ठीक.
कसं आहे, उगाच हा जर विषय मग सोशलाइज झाला ना तर मग प्रशासनाच्या नाकी नऊ येतील. मग आमची आधीच आपल्याला विनंती आहे की आपण स्वतः याच्यामध्ये लक्ष घाला.
हो ठीक आहे. हो ठीक आहे, चालेल, पाहतो मी.
जो कोणी तपास अधिकारी असेल तो टार्गेट होणार नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्ही त्या चौकीचे इन्चार्ज प्रमुख म्हणून तुम्हाला टार्गेट करतील सगळे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल, पाहतो मी.
तुम्ही
पाहतो मी, स्वतः पाहतो.
स्वतः वैयक्तिक लक्ष घाला आणि याच्यामध्ये लवकरात लवकर ते आरोपी अटक करून घ्या.
हो हो, वैयक्तिक पाहतो मी. हो हो.
ठीक आहे. आणि आरोपी अटक झाली की जरा मला एकदा कळवा.
हो हो.
ओके ओके, चल.